नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला उन्हाळी बाजरी आलेली कशी आहे, त्याची मशागत काय केली आहे त्या शेतकऱ्यांनी, ते आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्याआधी शेतकरी बंधूंनो, तुम्ही शेतकरी ब्लॉग यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण वळूयात बाजरी लागवड माहितीकडे. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिले ह्या शेतामध्ये कापसाची लागवड केलेली होती. नंतर कापूस काढून ह्या शेतामध्ये एकदा पाटाने पाणी देण्यात आलं आणि पाटाने पाणी दिल्यानंतर बैलांनी पाळी दोनदा घालण्यात आली आणि नंतर शेतकरी बंधूंनो, रानामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाजरी पेरली आणि बाजरीची जात निवडताना पायनर जात ही निवडण्यात आली आणि बियाणेबरोबरच DAP खताची 50 किलोचं पोतं ह्यामध्ये मिसळण्यात आलं आहे आणि त्यानंतर पाणी देत शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरीचं पीक किती जबरदस्त पिकवलं आहे हे तुम्ही स्वतः पाहू शकताय. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला उन्हाळी बाजरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.